नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, उद्या आहे सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. चंद्र या वेळेला वृश्चिक, धनु आणि मकर या तीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी, वृश्चिक ही त्याची नीच राशी आहे आणि मकर ही त्याची निर्बळ राशी आहे. तर त्यामुळे 12ही राशींना सोमवार ते बुधवार आणि शनिवार रविवार हे दिवस हे फारसे प्रॉडक्टिव्ह जाणार नाहीत. याची वाईटच फळं तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे, तेव्हा तयारीत राहा. मेष रास, शरीर प्रकृती मंदावेल. अतिशय काही खाण्यापिण्यामध्ये बदल झाल्यामुळे थोडाफार चयापचय क्रियेमध्ये बदल होऊन त्रास होण्याची शक्यता आहे. ॲसिडिटी म्हणा, कापणं, भाजणं, बारीकसा एखादा अपघात यापासून सावध राहा बुधवारपर्यंत. गुरुवार शुक्रवार चांगला आहे. गुरुवार शुक्रवारी मन प्रसन्न राहील. नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय याच्यामध्ये प्रगती राहील. काही महत्त्वाची कामं विद्याभ्यासासंबंधाने, परदेश गमनासंबंधाने किंवा इतर आणखीन कुठल्या नोकरी व्यवसायाच्या संबंधाने असतील तर ती करून घ्या, कारण आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा मलिन होण्याची शक्यता आहे. नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये काम करावंसं वाटणार नाही आणि कसा तरी वेळ घालवावा असा हा आठवडा जाणार आहे. वृषभ रास, जोडीदाराची प्रकृती बुधवारपर्यंत सांभाळा. बोलण्यावरती ताबा ठेवा. जोडीदाराबरोबर भांडणं, क्लेश वगैरे होऊन देऊ नका. शब्दाने शब्द वाढत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती स्वतःची सांभाळा. एखादा बारीकसा त्रास, आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा, वाडवडिलार्जित इस्टेटी संबंधी काही <coughs> कज्जा वगैरे असेल तर त्या संबंधाने लक्ष घाला, त्याच्यामध्ये तुम्हाला यश येण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा शक्यतो प्रवास टाळा. प्रवासामध्ये दगदग, तुम्हाला त्रास होणं, ऐन वेळेला तिकीट कन्फर्म न होणं वगैरे वगैरे घडू शकतं, तर त्यामुळे शक्यतो प्रवास टाळा. एखाद्या धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यावासा वाटला, म्हणजे घ्यावा लागला तर घ्या.
मिथुन रास, पहिले 3 दिवस शरीर प्रकृती सांभाळा. नोकर चाकर त्रास देतील. घरातले जे बोलकर्णी म्हणा, बाया म्हणा किंवा आणखीन गडी म्हणा किंवा हाताखालची गडी माणसं ही सगळी अचानक दांड्या मारतील किंवा त्रास देतील तुम्हाला. तुम्हाला बरोबर चांगलं वाटणार नाही असं वर्तणूक करतील. थोडाफार बारीक सारीक शैत्याचा वगैरे तुम्हाला आजार होऊ शकतो, तर त्या दृष्टीने सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती जोडीदाराकडून चांगलं सुख लाभेल. व्यावसायिक पार्टनर असेल तर तो देखील सहकार्य करेल. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा शरीर प्रकृती त्रास देईल, एखादा आजार होईल, डॉक्टरची पायरी चढायची वेळ येईल, तेव्हा सावध राहा. कर्करास, परीक्षेला वगैरे कुठल्या बसणार असाल तर रेग्युलर जेवढा अभ्यास केला आहे त्याच्या दुप्पट अभ्यास करा. म्हणावं तसं यश या वेळेला या 3 दिवसात जर तुमची कुठली परीक्षा असेल किंवा काही असेल, तोंडी परीक्षा म्हणा काही, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही म्हणाल तसं यश तुम्हाला मिळणार नाही. आणि त्यामुळे तुम्हाला 200% ज्या वेळेला तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा तुम्हाला 70-80% यश प्राप्ती होईल. संततीकडून वाईट बातमी कळण्याची शक्यता नाकारता येत नाही. संततीला काही त्रास म्हणजे आजार बिजार होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती तुम्ही स्वतःची प्रकृती सांभाळा, त्या दृष्टीनेही तुम्हाला त्रास आहे. आणि आठवड्याच्या शेवटी जोडीदाराची प्रकृती सांभाळा. घरातलं वातावरण हे थंड राहील, शांत राहील याची काळजी घ्या. व्यावसायिक जोडीदाराबरोबर वादविवाद करू नका. आठवड्याचा शेवट हा त्यांनी शांततेत घालवा. सिंहरास, आईला त्रास होईल, घरामध्ये क्लेश होतील, तुमचा स्वभाव हा त्याला कारणीभूत ठरेल, तर त्यामुळे आपल्या स्वभावामुळे काही होईल किंवा घरामध्ये त्रास होईल असं काहीही करू नका. तुमच्या मनाविरुद्ध घटना घडत राहतील, तुम्हाला त्याचा मनस्ताप होईल आणि तुम्ही काहीतरी बहकाव्यात येऊन काहीतरी विचित्र वर्तन तुमच्या हातून होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती संततीकडून चांगली बातमी कळेल. तुम्ही कुठल्या परीक्षेला बसणार असाल तर त्याच्यामध्ये चांगला पेपर चांगला जाईल, यश मिळण्याची शक्यता 99% आहे. सुसंगती आयुष्यातली म्हणजे योग्य वेळी योग्य घटना घडणं, कामं योग्य होणं हे तुम्हाला अनुभवाला येईल. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा शरीर प्रकृती साथ देणार नाही. कन्यारास, छोटे प्रवास जर करायचे असतील तर सोम, मंगळ, बुध टाळा. या प्रवासामध्ये तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाकडून वाईट बातमी कळण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये नोकरीमध्ये म्हणा, व्यवसायामध्ये म्हणा, थोडा सेटबॅक होण्याची शक्यता पहिल्या 3 दिवसात नाकारता येणार नाही आणि त्यामुळे बुधवार गुरुवारी मानसिक स्थिती ही दोलायमान राहील. काय करू आणि काय नाही, to be or not to be असा तुमच्या मनाचा खेळ चालू राहील. आठवड्याच्या शेवटी संततीकडून मागण्या होतील आणि त्या मागण्या पुऱ्या करताना तुम्हाला नाकीदम येतील, तेव्हा सावध राहा. तुळरास, मलिन कामामध्ये पहिले 3 दिवस भाग घ्यावा लागेल. मलिन कामामध्ये म्हणजे एखाद्या दिवसांना वगैरे वगैरे तुम्हाला जावं लागेल. त्यातनं तुम्ही जर तोच व्यवसाय करत असाल तर त्यातनं 4 पैसे मिळण्याची शक्यता बुधवारपर्यंत आहे. आठवड्याच्या मध्यावर्ती भावंडांना मदत कराल, भावंडांची भेट होईल, त्यांना मदत कराल. छोटे प्रवास घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट हा मानसिक दडपणाचा राहील. कसलं तरी अनामिक टेन्शन तुमच्या मनावरती राहील आणि त्यामुळे तुम्ही शक्यतो घरातच बसा. इकडे तिकडे जास्त समाजामध्ये मिळून मिसळून जाऊ नका, त्याने तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, सोम मंगळ बुध काहीही करू नये असं वाटेल. गिडीनेस, रविवारी समजा पार्टी बिर्टी जोरदार झालेली असेल तर सोमवार मंगळवार हा त्या पार्टीच्या <coughs> आफ्टर इफेक्ट्समध्ये बर्बाद होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. शरीर प्रकृतीला, शरीर मंद होईल, काही खाऊ नये वगैरे वगैरे असं वाटेल, तर त्या दृष्टीने सावध राहा. मध्यावर्ती म्हणजे बुधवार गुरुवार, आपल्या गुरुवार शुक्रवारी 2 पैसे मिळण्याची शक्यता आहे. हां, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, नोकरीमध्ये ज्यांचं फिक्स इन्कम आहे त्यांच्या बाबतीत हे परिणाम दिसणार नाहीत, कारण त्यांना आठवड्याच्या नव्हे तर महिन्याच्या शेवटी 1 तारखेलाच त्यांना पगार मिळणार आहे किंवा काय 25-26 तारखेला होतो तेव्हाच पगार मिळणार आहे. तर त्यामुळे हे जे इफेक्ट आहेत की अचानक धनलाभ किंवा अमुक ठिकाण पैसे, हे ज्यांना फिक्स उत्पन्न आहे किंवा ग्रामीण भागात जे राहत आहेत, शेतीवरती ज्यांचं उत्पन्न आहे, अशांना हे लागू पडणार नाही. त्या व्यतिरिक्त उद्योगधंदा व्यवसायात आहेत त्यांना गुरुवार शुक्रवारी 2 पैसे मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा भावंडांशी सांभाळून राहा, भावंडांशी क्लॅशेस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. छोटे प्रवास घडतील, पण त्या छोट्या प्रवासामध्ये त्रास खूप जाणवेल. धनुरास, खर्च खर्च आणि खर्च पहिले 3 दिवस.
हा खर्च असेल, त्याने तुम्ही बेजार व्हाल, पण मध्यावरती थोडाफार खर्चाची मिळवणूक होऊन जाईल. आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा खर्च आणि खर्च, या पलीकडे मी काही तुम्हाला सांगत नाही. मकर रास. मकर राशीच्या माणसांना पहिले 3 दिवस हे संमिश्र असतील, म्हणजे कामं डिले होतील, काम आत्ता होतंय होतंय वाटेल नाही असंच पुढे जाईल, पण त्याबरोबर 2-4 संधी पैसे कमवण्याच्याही तुम्हाला येण्याची शक्यता आहे. संततीकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे, पण त्याचबरोबर संततीसाठी खर्चही करायला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती परत एकदा खर्च आणि खर्च. गाडी सावधगिरीने चालवा, कायदा मोडू नका, शक्यतोवर शब्दाने शब्द वाढणार नाही याकडे लक्ष ठेवा. आठवड्याचा शेवट म्हणजे शनिवार रविवार हा गिडीनेस मनामध्ये, ज्याला आपण निगेटिव्ह म्हणावे अशा स्वरूपाचे विचार, व्यक्ती, प्रसंग याबद्दल येत राहतील, तर त्याच्यापासून दूर राहा. कुंभरास. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये पहिले 3 दिवस सांभाळा. तसं बरं आहे, नाही अशातला भाग नाही, पण अचानक साहेब काहीतरी तुम्हाला बोलण्याची शक्यता आहे, व्यवसायामध्ये एखादी ऑर्डर पुढे जाण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीने तयारीत राहा. गुरुवार शुक्रवार मात्र चांगले आहेत. जो साहेब तुम्हाला बोललेला असेल तोच साहेब तुमची वाखाणणी करेल, तुमची स्तुती करेल, तुमच्यावर जबाबदारी <clears throat> टाकेल. जे कॉन्ट्रॅक्ट तुमचं दूर गेलेलं होतं ते गुरुवार शुक्रवारी तुमच्या जवळ येण्याची शक्यता आहे. उद्योगधंदा व्यवसायामध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा खर्चाचा आहे, तर त्या दृष्टीने मानसिकदृष्ट्या तयार राहा. अचानक खर्च येणार नाही, खर्च अगोदरच सांगून येईल की बाबा मी येतोय, पैसे तयार ठेव, तर त्या दृष्टीने तयारीत राहा. मीन रास. प्रवासामध्ये एखादी वस्तू गहाळ होणं, गडबड होणं, तिकीटच हरवणं, TCनी पकडणं अशा स्वरूपाच्या घटना तुमच्या बाबतीत पहिले 3 दिवस घडू शकतात.
धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यायची संधी मिळणार नाही. तर त्या दृष्टीने उगाचच तुम्ही कुठला अट्टाहास मनात धरू नका. गुरुवार शुक्रवारी उद्योगधंदा, नोकरी, व्यवसायासाठी चांगला आहे. मात्र पुन्हा एकदा शनिवार रविवार चार पैसे मिळतील, पण बरीच झिकझिक करावी लागेल, त्रास सहन करावा लागेल आणि त्यातनं मग तुम्हाला धनलाभ होईल. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.